नमस्कार. आज आपण बघूया vishuddha chakra. आणि vishuddha chakra म्हणजे इथे असतं, याला throat chakra पण म्हणतो आपण. हे चक्र जागृत झाले की नशीब स्वतःच बोलू लागतं, जे मागाल तेच मिळतं. विशुद्ध चक्राचे सर्वात मोठं रहस्य आहे. माणसाला नेहमी असं वाटत असतं की तो शब्दांचा वापर करतोय, पण सत्य अगदी याचा उलट आहे की शब्द माणसाचा वापर करतात. तुम्ही जसं बोलता तसे हळूहळू बदलत जाता. कदाचित तुम्हाला याची जाणीव पण नसेल, पण तुमची वाणी हीच तुमच्या नशिबाची लिपी आहे. ज्या दिवशी तुम्ही म्हणायला शिकलात की मी कमजोर आहे, त्याच दिवशी कमजोरीने तुमच्यामध्ये घर केलेलं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही म्हणाल की मी असहाय्य आहे, त्या दिवशी जीवनानेही तुम्हाला असहाय्य मानलेलं आहे. vishuddha chakra म्हणजे गळ्यात असलेलं छोटंसं एक केंद्र आहे, साधं चक्र नाहीये. हे तुमच्यात आणि अस्तित्वात असलेले सेतू आहे. इथूनच आतली इच्छा बाहेरच्या सृष्टीमध्ये रूपांतरित होते. ऋषी म्हणतात की सृष्टी शब्दातून बनलेली आहे. शब्दच म्हणजे ब्रह्म आहे. आणि तुम्हाला हेच मी सांगू इच्छिते की तुमचे जीवनही शब्दातूनच घडत आहे. तुम्ही सतत बोलत असता, इतरांशी किंवा स्वतःशी पण. फरक इतकाच आहे की आत बोललेले शब्द तुम्ही ऐकत नाही, बाहेरचे ऐकत नाही, पण तुम्ही पण ऐकत नाही. रात्री झोपताना सुद्धा मन कुजबुजत राहतं. भीती, चिंता, अपयश, कमतरता, अभाव, राग. आणि ही कुजबुजच हळूहळू तुमच्या वास्तव्य बनते, म्हणजे तुमची वास्तवता बनते. विशुद्ध चक्राचा अर्थ आहे शुद्ध वाणी. पण शुद्ध वाणी म्हणजे सभ्य, गोड किंवा गोड भाषा किंवा शब्द, सभ्य असे शब्द, चांगले चांगले शब्द असं नाहीये. शुद्ध वाणी म्हणजे सत्य जे आहे तेच बोलणं, जे आतमध्ये आहे तेच प्रगट करणं. ज्या क्षणी माणूस सत्य बोलतो, म्हणजे सत्य बोलणं थांबवतो, त्या क्षणी म्हणजे गळा जड होतो. लक्षपूर्वक आता बघून बघा, जेव्हा आपण खोटं बोलतो तेव्हा आपल्या तत पप, आपण जो शब्दही म्हणतो ना, तत पप झालं माझं, का? कारण तुम्ही कुठेतरी खोटारडेपणा करत असता. जेव्हा खोटारडेपणा असतो तेव्हा आवाज थरथरतो, तुमच्या शब्दांमध्ये धार राहत नाही. तुम्ही पाहिले असाल की खोटं बोलतो तेव्हा त्यांचा आवाज पण पोकळ असतो, आणि जो सत्यात जगतो त्याच्या थोड्याशाही आवाजात किंवा शब्दामध्ये वजन असते. तर vishuddha chakra बंद असतं कारण तुम्ही मंत्र कमी जपता म्हणून नाही, तर तुमच्या आयुष्यात फार जास्त खोटेपणाने तुम्ही जगत आहात.
लोकांना खुश करण्यासाठी किंवा समाजाच्या लज्जापोटी, मानसन्मानापोटी तुम्ही म्हणता एक इच्छा करता, दुसरी इच्छा करता आणि असंच जगता जगता काहीतरी तिसरंच जगून जाता. म्हणजे इच्छा काहीतरी एक असते, तुमचं जगणं काहीतरी दुसरंच असतं. आणि हे विभाजनच तुमच्या विशुद्ध चक्राचे खरं विष आहे. हे आत काहीतरी वेगळं आणि बाहेर काहीतरी वेगळं, आणि याच्यामुळे ऊर्जा तुटते. आणि ही तुटलेली ऊर्जा कधीच सर्जन करू शकत नाही, म्हणजे जोडू शकत नाही. तुमची प्रार्थना किंवा तुमचे शब्द आणि तुमचं ब्रह्मांड जे बाहेरचं परिसर, म्हणून तुम्ही प्रार्थना करता किंवा मागता किंवा काही इच्छा धरता तर तुम्हाला ते मिळत नाही, कारण त्या त्या वाणीमध्ये तुम्ही नसताच. तर लक्षात ठेवा, अस्तित्व म्हणजे शब्द ऐकत नाही. हे जे अस्तित्व आहे म्हणजे ब्रह्मांड, हे तुमचे शब्द ऐकत नाही, ते तुमच्या प्रामाणिकपणा ऐकते, म्हणजे भावना ऐकते की तुम्हाला खरंच आतून काय फील होते. मूल जेव्हा रडतं तेव्हा त्याची हाक खोटी नसते आणि म्हणूनच आई कुठेही असेल तरी धावत येते, किती झोपेत असेल तरी आई उठते. पण मोठा माणूस प्रार्थना करतो तेव्हा तो अभिनय म्हणजे नाटक करत असतो आणि अस्तित्व कधीच अभिनयाने म्हणजे ह्या नाटकाने प्रभावित होत नाही. तर विशुद्ध चक्राचे रहस्य असं आहे की तुम्ही तुमचं म्हणणं आणि तुमचं असणं एक होतं तेव्हा तुमचे शब्दच मंत्र बनतात. मग मोठ्या मोठ्या तुम्हाला स्पीकरवर मंत्र बोलायची गरज नाही किंवा खूप गाणे बोलून खूप भजनं बोलायची गरज नाहीये. तर ते तुमच्या आतनच तुम्ही जेव्हा तुम्ही तुमचे शब्द तुमचं भावना बनतात तेव्हाच तुम्ही तुमचे शब्दच मंत्र बनतात. तर साधं साधं वाक्यही मग त्यावेळेस चमत्कार घडवून घेतात. तुम्ही एखाद्या सिद्ध पुरुषाला पाहिले असेल तर ते फारसे बोलत नाही, पण जेव्हा बोलतात तेव्हा ते घडतं, कारण त्यांच्या शब्दांमध्ये आणि अस्तित्वांमध्ये अंतर नसतं. पण आपण बोलायला घाबरतो, स्वतःचा आवाज दाबून टाकतो आणि जे शिकवले गेले ते जास्त काय शिकवलं गेलं आपल्याला, जास्त बोलू नको, खरं बोलू नको, चुप राहा, जास्त बडबड करू नको त्यांच्यासमोर, आपल्या घरातल्या गोष्टी सांगायच्या नाही कोणाला. किती लहानपणापासून आपण हे सगळं शिकलो. अरे जुळवून घे, झुक ना जरासा, तडजोड कर ना, काय फरक पडतो, अरे आपलं काम काढून घे, गोड गोड बोलावं लागतं. आणि अशा पद्धतीने हळूहळू तुम्ही स्वतःच्या गळ्यावर कुलूप लावलंय, म्हणजेच आपल्या एनर्जी ब्लॉक केलं. आणि म्हणूनच तुमच्या इच्छा गळ्यापर्यंत येतात आणि अडकतात, त्या आकाशात पोहोचत नाही. आकाशात पोहोचतात त्या भावना, ट्रू फिलिंग.
तर विशुद्ध चक्र आकाश तत्वाशी जोडलेलं आहे. विस्तार, स्वतंत्र, असीमितता. पण तुमची वाणी बांधली गेली, तुमचे शब्द बांधले गेले आहेत, म्हणूनच तुमचे जीवनही बांधलेले गेले आहेत. मी तुम्हाला असं म्हणत नाही की जगाशी जाऊन भांडा. मी फक्त एवढंच मला सांगू इच्छिते की किमान खोटं बोलू नका. जे आत आहे तेच बाहेर सांगा. स्वतःला तरी सत्य सांगा, नाही बरं दुसऱ्यांना, स्वतःशी तर खरं बोला. तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, कशासाठी हवं आहे? ज्या दिवशी तुम्ही आतल्या सत्याला जागा देताना त्या दिवशी विशुद्ध चक्रामध्ये हालचाल सुरू होते आणि आधी हलकी हलकी उष्णता जाणवते, गळ्यात कंपन जाणवतो, आवाजात एक नवा रस जाणवतो आणि मग तुम्ही आश्चर्याने बघता, जीवन तुमचं ऐकू लागतं. लक्षात ठेवा, तुम्हाला जे हवे आहे ते तेव्हाच मिळतं जेव्हा ती इच्छा शब्द बनते आणि ते शब्द तेव्हाच शक्ती बनते जेव्हा ते सत्य असतं. आणि विशुद्ध चक्राचे पहिले सूत्र आहे सत्य बोला, म्हणजे जीवनही तुम्हाला सत्यच देईल. आता मी त्या रहस्याबद्दल बोलते जे न समजल्यामुळे माणूस आयुष्यभर मागत राहतो आणि रिकाम्या हाताने मरतो शेवटी. तुम्ही म्हणताय मला हवं आहे, पण तुम्हाला ते कळत नाही की इच्छा करणे ही कला आहे. प्रत्येक इच्छा पूर्ण होत नाही. अस्तित्व निर्दय आहे म्हणून नाही, कारण ती इच्छा असूनही जन्मलेलीच नसते. हो, ती इच्छा मनात जन्मतच नाही, तर इच्छा विशुद्ध चक्रात जन्मते. मन फक्त कल्पना करतो, स्वप्न रंगवतो. सर्जन मनाचं काम नाहीये, सर्जन शब्दांचं काम आहे. तर जोपर्यंत इच्छा हा शब्द बनत नाही तोपर्यंत ती फक्त स्वप्न असते आणि जोपर्यंत शब्द सत्य होत नाही तोपर्यंत ती शक्ती शक्ती नसते. बहुतेक लोक आत काही वेगळंच इच्छितात पण बोलतात काहीतरी वेगळंच. म्हणजे आत प्रेम हवं असते आणि बाहेर म्हणतात की मला कोणाची गरज नाही. आता खरंच स्वातंत्र्य हवं असतं, बाहेर म्हणतात जसं चाललंय तसं ठीक आहे, पण आतमध्ये जळत असतात, बाहेर हसत असतात. तर हे दुहेरी जीवनच विशुद्ध चक्र आजारी करतं. आणि एकदा हे चक्र आजारी झालं ना की मग तुमच्या इच्छा अपंग होतात, त्या चालू शकत नाही, उडू शकत नाही, त्या आकाशापर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही प्रार्थना करता पण प्रार्थनेमध्ये तुम्ही नसता. मंत्र जपता पण मंत्राचा तुमच्या तुमच्या मंत्रामध्ये म्हणजे प्राण नसतो, जिवंतपणा नसतो. तर अस्तित्व म्हणजे त्या ब्रह्मांडाला गणित नाही समजत, तो तुमची काही पुस्तकं वाचत नाही, तर तो फक्त तुमच्या अस्तित्वाची धडधड ऐकतो, तुमच्या हृदयाचं कंपन ऐकतो. आणि जेव्हा तुमचे खोटेपणात जगता तुम्ही, तेव्हा ते धडधडणंही खोटारडेपणा असतो.
म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की सत्य हे नैतिक उपदेश नाहीये, तर तो एक वैज्ञानिक गरज आहे, सायंटिफिकली आहे. सत्याशिवाय एकही चक्र जागृत होत नाही. तर विशुद्ध चक्र तर विशेषतः सत्यावरच जगत असते. हे चक्र खोटेपणा सहनच करत नाही. तुम्ही पाहिले असाल की जो सतत स्वतःची गोष्ट दाबतो त्याचा आवाज बसतो, गळा वारंवार दुखतो, थायरॉइड बिघडतो. आणि ही फक्त शरीराची नाही तर आत्म्याची घुसमट असते. जे इच्छा जेव्हा व्यक्त होत नाही तेव्हा ती आजारी होते आणि दडपलेली इच्छा कधीच पूर्ण होत नाही. तर ती मग विकृती बनते किंवा आजार बनतो. शरीर शेवट त्याचा तेच दाखवायचं ना, शरीर सगळ्यात शेवटचा दिसणार शरीर हा शेवटचा टप्पा असतो, तिथे आजार दिसतो. आज आजार आहे तुम्हाला म्हणजे तुम्ही शेवटच्या टप्प्यावर आले की तुम्ही काय विचार केला होता, काय बोलले होते, त्याचा परिणाम आलाय. कारण परिणाम. आता आपल्याला कारणाला समजायचंय. समाज बोलतो गप्प राहा, सहन करा, सत्य बोलणं धोकादायक आहे. सत्य बोलणं क्रांतिकारी आहे. पण विशुद्ध चक्र हे खरंच क्रांतीचं केंद्र आहे. आणि हे चक्र जागृत झालं ना की शब्दामध्ये एक नवीन धार येते. तुम्ही कमी बोलता, पण जेव्हा बोलता तेव्हा थेट हृदयाला स्पर्श करता. मग कुणाला पटवून देण्याची गरजही राहत नाही. आणि हीच प्रामाणिकता तुम्हाला तुमचा पुरावा बनतो. तर इच्छा जेव्हा विशुद्ध चक्रातून जाते तेव्हा ती मागणी राहत नाही, तर ती घोषणा बनते. मागणी केली तर ते भिकारपणा असतो, पण घोषणेमध्ये सम्राटपणा असतो. मला हवे आहे हे दुर्बलतेतून येत आहे, पण हे होणार आहे मला माहिती आहे, हे शक्तीमधून येतं. आणि हे अहंकारातून येत नाही, तर ते सत्यातून येतं. आणि सत्य स्थिर असते, फुल असतं, मौनाने भरलेलं असतं. म्हणूनच जो ओरडून मागतो ना त्याला काहीच मिळत नाही, पण जो शांतपणे पण संपूर्ण अस्तित्वातून बोलतो त्याच्या भोवती परिस्थिती आपोआप बदलतात. हा माझ्या स्वतःचा अनुभव आहे. कधी विचारही केला नसेल की इतकं काही होऊ शकेल माझ्या जीवनात, आणि ते जीवन झालंय. खरंच कधी तुम्ही पण अनुभवले असेलच की न विचारता सहज काही बोललं जातं आणि ते घडतं. कधी कधी खूप प्रयत्न केला, पूजा केले, मंत्र केले, कुठे किती मंदिरात गेले, पण काहीच नाही झालं. तर फरक एवढाच असतो की एकदा तुम्ही सत्यात होता आणि दुसऱ्या वेळी तुम्ही जेव्हा पूजा करता किंवा प्रार्थना करता तेव्हा अभिनय असते. ते अभिनय नाटक असतं पूजेचं, शब्दाचं, मंत्राचं. मंत्र जाप करतात खूप ना लोक.
तर ते अभिनय असतं, नाटक असतं. आणि हे अभिनय विशुद्ध चक्र चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि तो त्याला मग वर जाऊ देत नाही. म्हणून अनेक साधक अडकतात, ध्यान योग करतात, पण जीवन बदलत नाही, कारण त्यांची वाणी अजूनही असत्याने भरलेली असते. मी असं म्हणत नाही की सगळ्यांनाच सत्य बोला. मी एवढंच मी सांगते की अस्तित्वाशी तरी सत्य बोला. तुम्ही समजा समोर नाही सत्य बोलू शकत, असतात काही गोष्टी प्रॅक्टिकली, पण त्या अस्तित्वाशी बोला, म्हणजेच त्या नेचरशी, त्या ब्रह्मांडाशी बोला. आणि अस्तित्वाशी सत्य बोलणं म्हणजे स्वतःशी सत्य बोलणं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःशी भीतीशिवाय किंवा सजावटी करून, म्हणजे एखादीला रंगून संगून किंवा नैतिकचा मुखवटा घालल्याशिवाय तुम्ही बोलले की हो मला हेच हवं आहे, त्याच दिवशी विशुद्ध चक्रात कंपन सुरू होते. तुम्हाला भीती वाटू शकते, पण तुम्ही एकदा पहिल्यांदा म्हणजे मोकळ्या आकाशात बोलत असता आहात हे लक्षात ठेवा. आणि ते आकाश म्हणजे त्या भीतीच्या पलीकडलं स्वातंत्र्य आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमची इच्छा सत्य झाली ना, त्या दिवशी तिला पूर्ण होण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही, कारण ती तेव्हा तुमचीच राहत नाही, ती अस्तित्वाची इच्छा बनते. हे विशुद्ध चक्राचे दुसरं सूत्र आहे. इच्छा दाबू नका, तिला सत्य बनवा. आता प्रश्न उरतो, हे चक्र उघडायचं कसं? कारण फक्त जाणून घेणं पुरेसं नाहीये ना. विशुद्ध चक्र उघडण्यासाठी कठीण साधना, गुंतागुंतीचे मंत्र किंवा पर्वतावर जाण्याची गरज नाही, मंदिरात जाण्याची गरज नाहीये. तर एकच गोष्ट लागते, ते म्हणजे अद्भुत साहस आणि स्वतःशी प्रामाणिक राहण्याचं साहस. पहिली गोष्ट समजून घ्या, मौन समजून घ्या. लोकांना वाटतं बोलण्याने विशुद्ध चक्र उघडते, पण सत्य असं आहे की मौनातून विशुद्ध चक्र उघडतं. गरज नसताना बोलता तेव्हा ऊर्जा वाया जाते. मौनात उतरल्यावर शब्द शुद्ध होतात. दिवसात काही क्षण असे ठेवा की तुम्ही अजिबात बोलणार नाही, बाहेरही नाही आणि आतही नाही. म्हणजेच ध्यानधारणा करा, मनाला शांत होऊ द्या. सुरुवातीला कठीण जाईल, पण हळूहळू या मौनात तुम्हाला तुमचा खरा आवाज ऐकू येईल. आणि हीच विशुद्ध चक्राची पहिली ठोकर असते. दुसरी गोष्ट म्हणजे सत्य स्वीकारण्याचा सराव. सत्य बोलणं म्हणजे कुणाला दुखावणं नाही. सत्य बोलणं म्हणजे जे आत आहे ते निर्भयपणे मान्य करणं. मी दुःखी आहे, माझ्यात राग आलाय, मी लोभी आहे किंवा जे काही आहे, हे स्वीकारण्याचं शुद्धी आहे. स्वीकारणंच शुद्धी आहे. आणि हे स्वीकारलेलं वितळू लागतं. खोटेपणा कठीण असतो आणि सत्य तरल असते. आणि विशुद्ध चक्र हे तरलतेतच उमलतं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक शब्दापासून सावध राहा. माझं नशीबच वाईट आहे, माझ्याकडून काही होतच नाही, हे शब्द हे फक्त शब्द नाहीत, तर हे अस्तित्वाला दिलेले आदेश असतात. अस्तित्व म्हणजे तुमची भाषा, तुमची भावना समजते. जे तुम्ही वारंवार म्हणता तेच तुमची इच्छा असते असं ते मानतं. म्हणून नको ते बोलणं थांबवू. जे हवं आहे ते हळूहळू प्रेमाने बोला, पण आतल्या सत्तेतून, लालचमधून नाही, लालसेतून नाही. चौथी गोष्ट म्हणजे श्वास आणि ध्वनी. विशुद्ध चक्र श्वासाशी खोलवर जोडलेलं आहे. शांत खोल श्वास घेऊन सोडताना हलकी किंवा सहज ध्वनी जाणवा. गळ्यात सूक्ष्म कंपन निर्माण होईल. जोर लावू नका. जोराचा मंत्र म्हणजे अहंकारातून येतो. हलकी आणि सहज ध्वनी अस्तित्वातून येते. आणि विशुद्ध चक्र अस्तित्वाची भाषा समजतं, म्हणजे ब्रह्मांडाची भाषा समजतं. विशुद्ध चक्र उघडू लागले की तुम्ही मागत नाही, तर तुम्हाला शांत विश्वास येतो की जे व्हायचे आहे ते होईल. आणि हाच विश्वास सर्वात मोठा आकर्षण आहे. अस्तित्व घाबरलेल्या रडणाऱ्या लोकांना नाही, तर कसं स्थिर लोकांना, स्थिर किंवा शांत किंवा विश्वासू लोकांसोबत नृत्य करतो, म्हणजे देतो. आणि शेवटी एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल, पण अट एकच आहे, तुम्ही ते इच्छेने, तुम्ही खरेच आहात की ते खऱ्या इच्छेने तुम्ही जागृत करा. तुमच्या नकली इच्छा कधीच पूर्ण होत नाही. जे समाजाने दिलेल्या किंवा तुलनेतून जन्मलेल्या इच्छा, ह्या म्हणजे मनाची आजारपण आहेत हे, की त्याच्याकडे आहे म्हणून मग मला पण दे, की माझं व्हिज्युअलायझेशन करते, मी हे लावते, मी ते करते, मला दे. ते तुलनेतून जन्मलेली इच्छा आहे, तसं नाही, हे मनाची आजारपण असतात. तर विशुद्ध चक्र हे फक्त आत्म्याची इच्छा ऐकतो. ज्या दिवशी तुमची वाणी, तुमचे मन आणि तुमची इच्छा एक झाली, त्याच दिवशी जीवन तुमच्या समोर झुकेल. मग तुम्ही काही मागणार नाही तरीही खूप काही घडेल, कारण तेव्हा तुम्ही बोलत नसता तर अस्तित्व तुमच्यामधून बोलत असते. आणि हेच विशुद्ध चक्राचे पूर्णत्व आहे. आणि हेच ते क्षण असतात जिथे शब्द मौन बनतात आणि मौनच सर्वात मोठा मंत्र ठरतो. तर नक्कीच हे सर्व आपल्या Pragya Karunaच्या रेकीमध्ये शिकवलं जातं. नक्कीच reiki शिका आणि पूर्ण शिका, पूर्ण स्वतः शिका, इतरांना शिकवा, इतरांच्या इच्छा पूर्ण करा, स्वतःच्या इच्छा आपोआप पूर्ण होतात. धन्यवाद. Thank you, thank you very much.